आगे साईडला प्रॉब्लेम आहे है ना. हे पण साईडला जरा कोण आहे पाठीमागे ये ना. हा
भारतीय घटनेचे शिल्पकार बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
अरे वाटत नाही ते ते हे असतं डोनेट नंतर इथं नंतर वाटतं
नाही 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 द्यायचं नाही, आज इथं जमा करतो.
अहो, इथं डोनेटचं आहे हो. आज जमा करतात.
आज सुरुवातीला या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांना मी माझ्या वतीनं, तालुक्याच्या वतीनं त्रिवार अभिवादन करतो. आज ज्यांनी उभ्या आयुष्यामध्ये सर्वसामान्य गोरगरीब दीनदलित सर्वांना एक फार मोठा न्याय देण्याची भूमिका घेतलेली होती. आपल्या सर्व जगभर सर्वांनाच ही गोष्ट परिचित आहे. आज त्यांच्या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्ताने या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे मी या, या ठिकाणी उपस्थित असताना आज त्यांना अभिवादन करून आज या दिनाच्या निमित्तानं सर्व भीमसैनिक, आज सर्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवरती प्रेम करणारे सर्व अनुयायी आज या ठिकाणी रक्तदान शिबिर, त्याचबरोबर दातावरती उपचार, त्याचबरोबर वह्या जमा करून विद्यार्थ्यांना वह्या वाटप करण्याचे हे सगळे स्तुत्य असे उपक्रम या ठिकाणी घेताना दिसतात. कारण ती शिकवणच परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वांना दिलेली होती की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आणि आज त्याचाच भाग म्हणून सर्वसामान्यांच्या कामाला सर्वांनी यावं हा जो त्यांनी दिलेला मंत्र होता तो या ठिकाणी जोपासण्याचं काम आमचे शंकरदादा, अविनाश वकील साहेब, सर्व त्यांचे सहकारी करतात. त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो आणि पुन्हा एकदा परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आम्ही त्रिवार अभिवादन या ठिकाणी करतो.
या ठिकाणी संघटित झालेले आहे. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा बाबासाहेबांनी समस्त भारतवासियांना दिलेला मूलमंत्र लक्षात ठेवून आज आम्ही सर्व डॉक्टर्स या ठिकाणी बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी एकत्रित आलेलो आहोत, संघटित झालेलो आहोत. आणि आज मोफत दंत शिबिर व भव्य रक्तदान शिबिर हे भीम टायगर संघटनेच्या अंतर्गत आम्ही दरवर्षी घेत असतो. आज हे चौथं वर्ष आहे, त्याबद्दल आम्हाला अभिमान आहे आणि असंच आम्ही चिरकाळ हे शिबिर चालत ठेवू हे सांगतो. धन्यवाद.